shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, आज पण पाऊस जोरदार झालेला आहे. हे बघा, पाणी पाणीच पाणी झालं. आज पण थोडं काम करायला आले होते, सगळं पाणीच पाणी झालं बघा मित्रांनो. हे बघा पाणी, सगळं पाणीच पाणी झालं. हे बघा शेतकरी मित्रांनो, माझ्या सोयाबीनचे एक झाड आणि त्यांना किती शेंगा लागल्या हे तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा यूट्यूब फॅमिली, हे एकच झाड आहे, यांना शेंगा किती आहेत बघा. शेतकरी माणूस हे माझं यूट्यूब चॅनल आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करावं, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा शेंग, एकच झाड आहे मित्रांनो. शेंग याला कसे आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. हे शेंगाचं झाड मी कशामुळे तोडलं म्हणलं तर हे शेंगा तुरीच्या शेंगा जशा उकडून खायला आवडतात ना, जशी टेस्ट असते तशी त्याच प्रकारे या शेंगाची पण टेस्ट असते. तुम्ही पण हे शेंगा घरी घेऊन जाऊन मिठाच्या पाण्यामध्ये अवश्य उकडून खा आणि त्याची टेस्ट बघा, त्याची मजा घ्या. मित्रांनो, सगळी हिरवीगार शेंग आहे. या सोयाबीनची लागवड थोडं उशिरा झाल्यामुळं शेंग आणि पण हिरवी आहे. यांना आणि एक दहा पंधरा दिवसाचा टाईम आहे. बरेच काही आमच्या शेजारच्यांची लवकर लागवड झाल्यामुळे त्यांची शेंग आता वाळून गेली आहे, पण अशा पावसामुळे त्यांचं सोयाबीन काढणं मुश्किल झालं आहे बघा. दररोज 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 गरजू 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 पाणी यायला. हे बघा हे सोयाबीन, हे बघा सोयाबीन, ह्याच ह्याच शेंगाच्या पद्धतीने ह्या पण शेंगा आहेत बघा. हे बघा, हे सगळं सोयाबीन आहे शेतकरी मित्रांनो. माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. ठेवतो मग यूट्यूब फॅमिली, बाय, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये.